प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावेत यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अतिप्रेमाने मामांचे नाम घ्यावे. नामात तल्लीन झाल्यावर देहाची सुख दुःखे कधी बाधणार नाहीत. प्रपंचातले यश आणि अपयश या तात्पुरत्या गोष्टी असतात. भगवंतांच्या अनुसंधानाला खरे महत्त्व असते याची तुम्ही जाणीव ठेवा. प्रत्येक गोष्ट हे नक्कीच मामांच्या इच्छेनेच घडत असते यावर तुम्ही विश्वास ठेवा. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर प्रत्येक गोष्ट ही बाळूमामांच्या इच्छेने जर घडते तर एकीचे सुख आणि दुसरेचे दुःख का मानावे? शहाण्या माणसाने आपले चित्त हे भगवंतांच्या नामात गुंतून ठेवावे आणि बरं वाईट जसा प्रसंग येईल त्यात सामील होऊन जावे. हे आपल्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुमच्याही समोर आलेला असेल तर तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे तुम्ही तितका वेळ हा संदेश नक्कीच ऐकावा अशी आम्ही तुमच्यापुढे विनंती व्यक्त करतो. मित्रांनो, आयुष्यात किती दुःख आले तरी त्या दुःखांना सामोरे जाण्याचे बळ हे आपल्याला भगवंतांनी दिलेलेच असते. फक्त आणि फक्त विरुद्ध असतो तो मनाचा. म्हणून तुम्ही तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार नक्कीच ठेवा. सकारात्मक विचार केल्याने आयुष्यात ज्या काही गोष्टी पूर्णत्व वाईट घडत आहेत, ज्या घटना तुम्हाला रडवत आहेत व ज्या घटना तुमचा अंत करत आहेत, त्या प्रत्येक घटना जर तुम्ही सकारात्मक नक्कीच विचाराने प्रत्यक्ष कराल तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकटे एका क्षणामध्ये हे गुरुमाऊली दूर काढतील आणि नक्कीच तुमच्या आयुष्यात भरभरून सुख तुम्हाला देऊन टाकतील, यामध्ये थोडीही शंका नसते. तुम्ही तुमचे मन हे नक्कीच मामाला अर्पण करावे व दुसरीकडे गुंतू नये. एकदा अर्पण केलेल्या मनाला जर पुनर्विषयाचा आनंद झाला तर ते अर्पण नक्की झाले नाही असे समजावे. प्रत्यक्ष पडत्या काळातही जो भगवंतांचा प्रत्यक्ष होऊन राहत असतो ना, त्याला कशाचीच भीती नाही वाटत. संकटांमध्ये मामांच्या अस्तित्वाची जाणीव राहिली तर ती आपल्याला समाधान देते, यामध्येही शंका नाही. जीवनात यशस्वी व्हायचेच असेल तर पहिल्यांदा संकटांशी मैत्री आणि भीतीला सामोरे जायला शिक. जीवनाचे एक तत्व आहे, जो तुम्हाला भीती दाखवतो त्याच्यासमोर तुम्ही एक होऊन उभे राहा आणि त्याच्यासमोर तुम्ही कधी भिवू नका. मग नक्कीच तुम्हाला अनुभव येईल की तुम्ही ज्या गोष्टीला जास्त भेट होता खरोखर ती गोष्ट अगदी सोपी आहे, पण तुमच्या मनाने ठरवलेले होते की ती गोष्ट अगदी अवघड आहे आणि ती गोष्ट तुमचं जीवन एका क्षणामध्ये पार करू शकते असं तुमच्या मनाने ठरवलेले होते, म्हणूनच ती गोष्ट तुम्हाला रडवत आहे. अशा प्रत्येक गोष्टी तुम्हाला नक्कीच लक्षात येतील. म्हणून मित्रांनो, कितीही संकटे आली तरी तुम्ही भगवंतांचे नाम घ्या. निस्वार्थ मनाने केलेली नक्कीच मामांची भक्ती कधी व्यर्थ जाणार नाही. शोधवायला भाकरीला निघाली ती भूक आहे.
जन्मातच गरिबी येते ही कुणाची चूक आहे. भूक लागली की ही खाणे ही प्रत्यक्ष प्रकृती आहे. घासातील घास दुसऱ्याला देणे ही सद्गुरूंची शिकवण आहे. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आज तुमच्याकडे जर भरपूर संपत्ती असेल, भरपूर धन असेल तर निश्चिंत आम्ही तुम्हाला सांगून टाकतो, येणाऱ्या काळात ते तुमच्याकडं राहील अथवा न राहील याची कोणतीही खात्री नसते. म्हणून जे सध्या तुमच्याकडे आहे त्यामध्ये तुम्ही नक्कीच आनंदी राहा, तुम्ही त्याचा आनंद साजरा करा. पण आनंद साजरा करत असताना या गोष्टीचे प्रेमळ भक्ता तू भान ठेव. नक्कीच गर्व आणि अहंकार मात्र कधीही करू नको, कारण जो गर्वात राहतो त्याचे जीवन एका क्षणामध्ये नष्ट होऊन जाते. म्हणून गर्व करू नका, कारण आज जरी सावली तुमच्या बाजूने असली तरी उद्या तीच सावली तुमच्यापासून जाणार असते. ही गोष्ट तर पक्की तुम्हाला माहिती असेल. म्हणून मित्रांनो, प्रत्येक वेळी तुम्ही मामांचे नाम घ्या. निस्वार्थ मनाने नामस्मरण केल्याने संकटे तुमच्या जीवनातील नक्कीच आनंदामध्ये बदलून जातील, हे देखील तितकंच खरे. माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुझ्या आयुष्यातील तेच दुःख कमी करू शकतो जे तुझ्यावर दुसऱ्यांनी लादले आहे, पण तू स्वतःच्या वाईट कर्माने जे दुःख तुझ्या नक्कीच अंगावरती ओढून घेतले आहे ना, त्यातील एक कणही मला कमी करता येणार नाही. या गोष्टीची तू जाणीव ठेव. म्हणून कर्म सुंदर आणि नेहमी स्वच्छ ठेव. बाकी बघायला मी आहेच, तू निश्चिंत राहा. म्हणून मित्रांनो, भगवंत सांगतात, नक्कीच जर एखाद्या व्यक्तीने तुमच्यावर प्रचंड जास्त वाईट प्रसंग येऊ दिला असेल आणि नक्कीच जर त्यांनी वाईट कर्म केलेले असेल, पण त्या वाईट कर्माची सजा जर तुम्हाला होत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अजिबात निराश होऊ नका. कारण लक्षात ठेवा, जर तुम्ही तुमचे कर्म चांगले ठेवाल तर परमेश्वर तुम्हाला कधी ना कधी त्याचे यश नक्कीच देत असतो. हे मात्र आत्तापर्यंत खरं सत्य आहे. लवकर राग येणारी लोकं मनाने खूप चांगले असतात बरं का, कारण त्यांना आपल्या फिलिंग्स म्हणजे प्रत्यक्ष लपवता येत नसतात. जे काय असेल ते तोंडावर नक्कीच बोलून मोकळे होत असतात. म्हणून लक्षात घ्या, लवकर राग येत असेल तर तुम्ही तो राग देखील टाळायला शिका, कारण माणसांचा एक राग देखील त्याला नष्ट करू शकतो, हे देखील खरे. एखाद्याच्या वाईट काळाचा फायदा घेऊन जर कोणी मोठेपणा मिळवत असेल ना, तर नक्कीच त्या मोठेपणाची किंमत भगवंतांपुढे अगदी शून्य आहे, हे देखील खरे. एका ठराविक वयानंतर तुम्हाला नक्कीच कोणीही विचारत नाही की तुमची प्रॉपर्टी किती, गाडी किती, बँक बॅलन्स किती, परंतु एक गोष्ट नक्कीच विचारली जाते की तुमची तब्येत कशी आहे. म्हणून जी गोष्ट विचारली जाते त्यात योग्य प्रत्यक्ष तुम्ही गुंतवणूक करा. म्हणून लक्षात ठेवा, जी गोष्ट तुम्हाला परमेश्वरांनी दिलेली आहे त्या गोष्टी तुम्ही नक्कीच आनंदाने साजरा करा आणि त्यामध्ये समाधान राहा. कारण लक्षात ठेवा, परमेश्वर तेच आपल्याला देतात जे आपल्या मनात आहे ते तर परमेश्वर आपल्याला कधीच देत नसतो, पण आपल्यासाठी जी गोष्ट योग्य आहे ती गोष्ट आपल्याला परमेश्वर एका क्षणात देत असतात. म्हणून तुम्ही संयम ठेवा. भगवंतांच्या प्रत्येक योजना हे माणसाच्या जीवनात प्रत्यक्ष आनंद आणत असतात आणि कल्पनेच्या बाहेर भगवंत सुखी देतो आणि कल्पनेच्या बाहेर दुःखही देतो. म्हणून दुःख आल्यानंतर नक्कीच तुम्ही निराश होऊ नका. कारण लक्षात ठेवा, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या जीवनामध्ये सर्वात जास्त दुःख आहे तर नक्कीच तुम्ही आजूबाजूला पहा आणि तुम्ही हे जग फिरून बघा, तुम्हाला समजून येईल की तुमच्याला नक्कीच तुमच्या आयुष्यात जे काही दुःख आहे खरोखर ते दुःख म्हणजे अगदी शून्य स्वरूपाचे तुमच्या आयुष्यात भगवंतांनी दुःख दिलेले आहे. म्हणून कितीही दुःख आले तरी तुम्ही नक्कीच निराश होऊ नका. त्या काळी देखील तुम्ही भगवंतांचे नाम घ्या ज्यावेळी तुमची चांगली वेळ येईल. कारण लक्षात घ्या, ज्या हाताने परमेश्वर देऊ शकतो त्या हाताने तो घेऊ शकतो, यामध्ये थोडीही प्रकारची शंका नाही. नक्कीच गर्दीत आपली माणसं ओळखायला शिकलात तर संकटांच्या वेळी आपली माणसं गर्दी करायला विसरत नसतात. वाक्य लहान आहे पण खूप महत्त्वाचं आहे, तुम्ही समजून घ्या. भेटलेली माणसं चांगली असो किंवा वाईट, अनुभव मात्र नक्कीच छान देऊन जातात, हे देखील तितकंच खरे. आनंद हा आनंदापेक्षा मोठा असा एक आनंद आहे, तो त्यालाच मिळतो नक्कीच जो स्वतःला विसरून इतरांना आनंदित करतो. हेच खरं प्रत्यक्ष आनंद आहे. मित्रांनो, सुख माणसाच्या अहंकाराची तर दुःख माणसाच्या धैर्याची परीक्षा घेत असते. जो दोन्ही परीक्षामध्ये उत्तीर्ण होत असतो ना, तोच माणूस जीवनात यशस्वी होतो. हे देखील तितकंच खरं आणि सत्य आहे. नक्कीच भगवंतांच्या चरणी ही तुम्ही प्रार्थना नक्कीच करा. नको भगवंता मला सोन्या चांदीचे दान रे, फक्त आवर भगवंता हे पावसाचं भान रे. कमरेवरचा हात सोडून आभाळाला लावतू, ढगाळा थोडं थांबून नक्कीच वाचू माझं गाव तू. अशी प्रार्थना प्रत्येकजण भगवंतांकडे करत राहा. म्हणजे लक्षात घ्या, जर जीवनामध्ये तुमच्या संकटे येत असतील आणि नक्कीच त्या काळी जर तुमच्यासाठी कोणी प्रार्थना केली तर भगवंत नक्कीच दुसऱ्यासाठी केलेली प्रार्थना हा लवकर ऐकत असतात. मग लक्षात घ्या, तुम्ही प्रत्येकासाठी प्रार्थना करा, कारण स्वतःचा फक्त फायदा पाहणारे हे थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे दुसऱ्याचा विचार करतात ते प्रत्येक काळी प्रगती करत असतात, यामध्ये थोडीही शंका नाही, हे देखील खरे. मित्रांनो, मातीची मूर्ती बनवणारा कुंभार देवाला म्हणतो, हे भगवंता, तू बी एक कलाकार आहेस आणि मी बी एक कलाकार आहे. तू माझ्यासारखे अनेक पुतळे बनवून या धरणीवर पाठवलेले आहेस. मी सुद्धा तुझे अनेक पुतळे बनवून याच धरणीवर नक्कीच विकले. पण देवा, लाजीरवाणी गोष्ट आहे बघ, तू बनवलेले पुतळे एकमेकांचे नेहमी भांडत असतात, एकमेकांचा जीव देखील घेत असतात आणि मी बनवलेल्या पुतळ्यांसमोर तू बनवलेले पुतळे मात्र नतमस्त होतात. पण भगवंत सांगतो, प्रत्येक आळी जर तुम्हाला दगडामध्ये देव दिसत असेल तर नक्कीच तुम्ही चुकीचा आहात. लक्षात ठेवा, परमेश्वर फक्त एकाच ठिकाणी नसतो, तर परमेश्वर प्रत्येक ठिकाणी असतो. वाऱ्याच्या स्वरूपात देखील परमेश्वर आहे, चराचरात व्यापून देखील परमेश्वर आहेत. म्हणून तुम्हाला परमेश्वरांना कधी शोधायची गरज नक्कीच नसते. तर फक्त तुम्ही चांगले कर्म करा आणि निस्वार्थ मनाने तुम्ही परमेश्वरांचे नाम घ्या, ते नक्कीच तुमच्या संकटांच्या वेळी प्रत्येकाळी येतील हे मात्र खरे. माणसांना ओळखणं फार महत्त्वाचं. माणसाचा वापर यूज अँड थ्रो सारखा करतात, अशांना ओळखून व समजून थोडंसं अंतर ठेवावं, म्हणजे आपला वापर करणाऱ्याकडून आपला मानसिक व शारीरिक त्रास 101% कमी होईल. प्रत्येक माणसाची नक्की जीवनातल्या संघर्षाची एक कथा असते, ती त्याला तळमळीने कोणाला तरी सांगायची असते हे देखील खरे. कधी ती शारीरिक कष्टाची तर कधी मानसिक धैर्याची असते, कधी आलेल्या पैशाच्या अडचणीची तर कधी विनाकारण आपल्या पाठीशी लागलेल्या संकटांची असते. हे सगळं ऐकायला आणि सहानुभूती दाखवायला कोणी मिळणं हे देखील खरोखर नशीबच, कारण या जगामध्ये प्रत्येकाला संकटे आहेत आणि तुमचं संकट ऐकणारी व्यक्ती असं कोणी जर खरोखर तुमच्यासोबत असेल की तुमची प्रत्येक अडचण ऐकते आणि त्या अडचणीसाठी देखील एकदम सुंदर मार्ग काढून दाखवते, तर नक्कीच तुम्ही स्वतःला नशीबवान समजा. नाहीतर लक्षात ठेवा, नाहीतर ही सगळी कथा आणि त्यामागची व्यथा एकाला त्याला देव हा एकच पर्याय दिसतो, म्हणून तो मंदिरात जातो. कोण मंदिरात जातो ते सही सलामत सगळ्या संकटातून बाहेर पडल्याबद्दल भगवंतांचे आभार मानायला, कुणाला त्याने केलेल्या कष्टाबद्दल बोलायला सांगितलं तर समोरच्याला कंटाळा येईल एवढं बोलेल, पण नक्कीच ते कंटाळवाणा असलं तर नक्कीच खरं असतं. प्रत्येकाच्या कथा आणि व्यथा भरपूर असतात, म्हणून लक्षात ठेवा, कितीही जास्त संकटे आली, कितीही जास्त अडचणी आली तर तुम्ही छोट्या छोट्या अडचणींना पाहून कधी डगमगू नका. कारण लक्षात घ्या, जितक्या जास्त संकटे तुमच्या पदरी येतील त्यापेक्षा जास्त सुख हे भगवंत नक्की तुमच्या आयुष्यात देणार असतात. फक्त ते परीक्षा मात्र घेत असतात. हे अटळ आणि खरं सत्य परिस्थिती आहे. प्रेमळ भक्तांनो, झोप, मृत्यू आणि जीवन प्रवास तसं पाहिलं तर आपल्याला झोपेत असताना काही देखील समजत नसते. आपण मरतो तेव्हा काही कळण्याचा प्रश्न उरत नाही. दोन्ही गोष्टी आपल्या नियंत्रणात कधी नसतात. मग झोप आणि मृत्यू यात फरक कोणता आहे? तर लक्षात ठेवा, झोप म्हणजे अर्धा मृत्यू असतो, मृत्यू म्हणजे पूर्ण झोप आहे. अनिश्चिततेनं ठासून भरलेलं आपलं दुःख आपल्याच नादात चालत राहतं. रोज सकाळ होते, दुपारी होते व संध्याकाळी होते, रात्रीही होते. काही न करता नुसतं बसून राहिलं तरी वाढणारं वय मात्र कधी थांबत नसते. म्हणजे शारीरिक कृती जरी थांबली तरी शारीरिक जडणं घडणं किंवा नक्की स्थित्यंतर थांबत नसते. आणि या जीवन प्रवासात कोणी रडून स्वतःच्या मनाची समजून काढतं तर कोणी हसून आपलं दुःख लपवत असतं, कोणी नशिबाला दोष देतं, कुडतं तर कोणी जो भी होगा देखा जाएगा असं म्हणतं, आपल्याच मस्तीत जगतं. तऱ्हेतऱ्हेचे प्रवासी, त्यातून जोडलेली जाणारी एक पद्धतीची नाती, त्या अनुषंगाने येणारे ताणतणाव, आजार, दुखणी खुपणी, कुणाचं कुणाला सोडून जाणं, जीवन प्रवासातील ही सारी स्थित्यंतर पूर्ण ज्ञान असूनही किती पजेसिव्ह असतो ना आपण. हे माझं ते माझं किती करतो आपण. कदाचित त्यामुळंच आपल्या अपेक्षा वाढत जातात आणि म्हणूनच पाठोपाठ नक्कीच अपेक्षाभंगाचं दुःख येतं. जीवन जगताना खरं तर कंडक्टरसारखं नक्कीच राहता आलं पाहिजे. रोज जीवन जगताना तुम्ही कंडक्टरसारखं जगा, म्हणजे लक्षात घ्या, रोज वेगवेगळे प्रवासी त्या कंडक्टरसोबत असतात, पण प्रत्यक्षात कोणीही आपलं नाही आहे. रोजचा प्रवास हा वेगळा असणार आहे, पण प्रत्यक्षात आपल्याला कुठेही जायचं नाही आहे. ज्यातून प्रवास करायचा ती बसही आपली नाही, बॅगेत असलेले पैसेही आपले नाहीत. ड्युटी संपल्यावर सारं काही संपून गेलं की नक्कीच झालं असं प्रत्यक्ष त्या कंडक्टरसारखं असतं आणि आपल्या जीवनाचं देखील असतं. लक्षात ठेवा, जे सध्या आपल्याला भगवंतांनी हे सुंदर असं शरीर दिलेलं आहे, ते सुंदर शरीर देखील कालांतराने प्रत्यक्ष वाळून जातं, संपून जातं. आणि याच पद्धतीने आपल्याकडे असलेली प्रॉपर्टी, धन हे देखील आपल्या नशिबी नसते. आपण गेल्यानंतर ते कुटुंबाच्या भाग्यात जाते. म्हणून लक्षात ठेवा, आयुष्यात मेल्यानंतर काहीच घेऊन जाता येणार नाही. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा, नक्कीच तुम्ही चांगले कर्म घडवा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. लोक म्हणतात की आपण चांगलं असलं की सगळं जग आपल्याला चांगलं वागतं, पण खरं सांगू का, आपण जेवढं जास्त चांगलं वागू लोक आपला तेवढाच गैरफायदा घेत असतात. हे खरं आणि अटळ सत्य आम्ही तुम्हाला सांगून टाकलेलं आहे. पण लक्षात ठेवा, एखादा व्यक्ती जर वाईट कर्म करून तुम्हाला फसवत असेल तर तुम्ही तसेच वाईट कर्म करून त्याला फसवण्याच्या भानगडीत पडू नका. कारण भगवंत सांगतात, प्रत्येकांचा एक पद्धतीचा कर्माचा भाग असतो. एखादा व्यक्ती जर वाईट कर्म करत असेल आणि त्या वाईट कर्मामध्ये देखील त्या व्यक्तीचं जीवन आनंदी होत असेल तर नक्कीच त्यांनी कुठेतरी चांगले कर्म केलेले आहेत, त्यामुळे ते चांगले केलेल्या कर्माचा काळ अजून देखील प्रत्यक्ष चालू आहे असं समजून जावा. आणि प्रत्यक्ष जेव्हाही त्या व्यक्तीच्या जीवनामधील त्यांनी केलेले चांगले कर्म संपतील तेव्हा मात्र त्याची प्रत्यक्ष वाईट प्रत्यक्ष वेळ सुरू होऊन जाते. म्हणून लक्षात ठेव भक्ता, किती जास्त संकटे आली, कितीही जास्त दुःख आली तर तू नुसतं निस्वार्थ मनाने माझे नाम घे. लक्षात ठेव, आयुष्य जगताना शिळ्या भाकरी आणि तुकड्या नक्की तुटक्या चपला कधीच नाव ठेवायचं नसतं. कारण भाकरी आज शिळी आहे पण तिनं काळ आपलं पोट भरलं होतं, आणि चप्पल जरी आज तुटली आहे पण तिने काळ आपल्या पायाला भरपूर जास्त आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची असते, फक्त तिची किंमत ही वेळ आल्यावर समजत असते.
हीच गोष्ट सत्य आहे. म्हणून मित्रांनो, आयुष्यात कितीही चांगला काळ आला तरी तुम्ही प्रत्यक्ष वाईट वेळेमध्ये तुम्हाला ज्यांनी तुमची साथ दिलेली आहे आणि तुमची चांगली वेळ तुमच्या घडवून दिलेली आहे त्या व्यक्तीला कधी विसरू नका. या प्रत्येक गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा आणि नक्कीच निस्वार्थ मनाने बाळूमामांचे नामस्मरण करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढील एका नवीन गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे.